दादा, चालू आहे,
का तुम्ही सांगा ना कधी मला, काय तुम्ही सांगा.
मतदान झालेलं आहे, काय वाटतंय आपल्याला? मग आल्याला त्यांनी म्हणले हो का, मी काय प्रेस घेतलं तुम्ही सांगा मला. दादा दादा हा रोल हा आहे आहे.
सात मेला सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचं मतदान झालं. तिसरा टप्पा पार पडला. मतदाना दिवशी पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जमेल तेवढ्या मतदान केंद्रांवर भेट देऊन एकंदरीत झालेल्या मतदानाच्या वातावरणाकडे लक्ष दिलं. त्यानंतरही प्रत्येक गावचे कार्यकर्ते मी त्या ठिकाणी जाऊन अथवा त्यांनी सांगलीत येऊन माझी भेट घेतली. उत्कृष्ट प्रतिसाद ह्या निवडणुकीत आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येकाच्या चर्चेनंतर असं दिसून येते की ह्या निवडणुकीत आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. जवळजवळ दोन ते अडीच लाख मताधिक्यानं आम्ही विजयी होणार हा आमचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. लोकांनी खूप मोठं प्रेम दाखवलेलं आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. जनतेने ठरवलेलं की ह्यावेळी बदल करायचा आणि तो बदल त्यांनी माझ्या रूपात पाहिला आणि त्या पद्धतीने मतदान झालं. चिन्ह नवीन होतं, नाव मतदार यादीत मत मत पत्रिकेवर बॅलेटिंग मशीनवर खाली गेलं. मात्र ह्या सगळ्या अडचणीतून सुद्धा लोकांनी हुडकून हुडकून माझ्या चिन्हासमोर बटन दाबलं. बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं, वयस्कर लोक मतदानाला जात असताना बूथचे जे प्रतिनिधी होते किंवा शासकीय अधिकारी होते त्यांना सांगताना दिसले की ते लिफाफा बंद पाकीट चिन्ह कुठे मला दाखव, वसंतदादाच्या नातवाचं चिन्ह कुठे दाखव. म्हातारी माणसंसुद्धा म्हणत होती काँग्रेस पक्षाचं चिन्ह बदलले, काँग्रेसचा उमेदवार आज वेगळ्या चिन्हावर आहे, ते चिन्ह कुठलं मला दाखव. खूप प्रतिसाद चांगला मिळाला आणि ह्यामुळे हा विजय हा जनतेचा विजय आहे आणि हा तुम्हाला येणाऱ्या चार तारखेत दिसेल. काही दिवसापूर्वी मला वाटते कालच मावळते खासदार संजय काका यांनी एक प्रसार माध्यमातनं त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे, वैफल्यग्रस्त झालेले काका काल तुमच्यापुढे आले.
त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या दिलदार शत्रूबरोबर बसवून रचलं होतं. ते षडयंत्र होतं की ह्या ठिकाणी नुराकुस्ती व्हावी, एकतर्फी निवडणूक व्हावी, जाणून बुजून कमकुवत उमेदवार द्यावा आणि त्यातनं त्यांचा विजय होईल. त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांना वाटलं आता निवडणूक सोपी झाली, आपण पाच सात लाखांनी निवडून येऊ, ह्या वातावरणात ते फिरत होते. आणि मग त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेने जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं. ह्या निवडणुकीत खूप खालच्या स्तरावर जाऊन निवडणूक लढवायचा प्रयत्न केला. त्यांना पराभव समोर दिसू लागला आणि दिसू लागल्यामुळे काही अशा गोष्टी, खोट्या गोष्टी व्हायरल करायचा प्रयत्न केला. जाणून बुजून कदम घराण्यात आणि आमच्यात वाद आहेत आणि कुठला तरी वचपा काढणार आहेत असे फेक न्यूज तयार करून त्यांनी Social मीडियावर टाकायचा प्रयत्न केला. जयश्री वहिनी आणि आमच्यात काहीतरी वाद वाद आहेत, मदन भाऊंचा कार्यकर्ते नाराज आहेत अशी खोटी बातमी टाकून व्हायरल करायचा प्रयत्न केला. माझ्या बाबतीत माझ्यासुद्धा वैयक्तिक आयुष्यातले काही फोटो वेगळे करून त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवून काहीतरी घाणेरडे बातम्या पसरवायचा प्रयत्न केला. आता आमच्याकडे पुरावे नव्हते, त्यांचे कार्यकर्ते हे करत होते, पण ज्या हँडलवरनं, ज्या Social मीडियाच्या हँडलवरनं हे सगळे गोष्टी एकत्रित पोस्ट झाले होते, ह्या हँडलची लिंक आता आम्हाला लागलेली आहे. रीतसर मी काय घाबरलेलो नाही आहे, रीतसर तक्रार केलेली आहे, पूर्वीच केलेली आहे. अजूनही त्याच्याकडे काय चित्र असतील तर ते ते वापरणार ह्याचा मलाही माहिती आहे, कारण त्यांना राजकारणात चांगल्या गोष्टी करणार करता येत नसल्यामुळे अशा फसव्या आणि खोट्या गोष्टी करूनच त्यांना यश मिळेल असं त्यांना वाटते, पण ते त्यातही फेल होणार आहे. आणि एक समाधान मला ह्यात हे वाटलं की ह्या का पातळीवर आम्हाला तुमच्यावर टीका करता येत नव्हती की तुम्ही या पातळीवर गेला, तुम्ही स्वतःच कबुली दिली की असे क्लिप मी टाकलेले आहेत आणि अजून टाकणार आहे, हे तुम्ही स्वतः कबुली दिली. हे बघून खूप समाधान वाटलं की आपण जे म्हणत होतो, जे आरोप करत होते खरे ठरले. त्यांना जे मदत होत होती ती सुद्धा त्यांनी स्वतःहून कबुली दिली की त्यांना कशी मदत होत होती आणि त्यांचं कसं षडयंत्र ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष कमकुवत व्हावं, ह्या सांगलीतून काँग्रेस संपावी, वसंतदादांचा विचार संपावा, हे षडयंत्र त्यांनी कुणाला घेऊन रचलं हे जर त्यांनी स्वतःच्याच प्रेसमधनं कबुली दिली, ही गोष्ट जनतेला आता कळलेली आहे. त्यामुळे ह्या पुढच्या काळात तुम्ही आणि तुमचे दिलदार लोक ही ह्या राजकारणात सांगली जिल्हा हद्दपार करेल हा मला विश्वास वाटतो. काय
काल त्यांनी जे काय सांगितलं, आम्ही जे विचारलं त्याला इस्लामपूरच्या नेत्यांनी तुम्हाला मदत केली आहे असे चर्चा आहे, तर त्यांनी खुल्यापणाने सांगितले. याच्या अगोदर पहिल्यापासून त्यांनी जे असा प्रकार करत होते किंवा भाजपला मदत करत होते.
मी तेच सांगितलं की हे षडयंत्र रचण्यापासून काही मंडळी एकत्र काम करतात. हा षडयंत्र रचला गेला की कुठल्याही परिस्थितीत सांगलीत पुन्हा संजय काकाला मदत करायची. हे पुढचे राजकारण आहेत, पुढचे समीकरण आहेत. ह्या जिल्ह्यात ही इनएफिशियंट लोक जनतेचा न विचार करता स्वतःचा कसं काय मोठं करता येईल, पोळी भाजता येईल एवढा विचार करणारी ही लोक एकत्रित आलेली आहेत. दुर्दैवानं मी प्रत्येक वेळेस सांगतो, आम्ही कुठेतरी कमी पडतो. आमच्या नाकर्तेपणामुळे ही लोक मोठी झाली. आम्ही आता पुढे आलेलो आहे, ताकदीनं उतरलेलो आहे. लोकांच्या कामात आम्हाला आता राहावं लागणार. ही निवडणूक जनतेची आहे. जनतेच्या नशिबात ह्या वेळेला सुधारणा आहे आणि म्हणून आम्ही सगळे राबतोय. आणि जनतेला तर लक्षात आलेलं आहे, ज्या लोकांनी फसवून ह्या ठिकाणी सत्ता मिळवली, कुणाची ही एकी आहे, ती किती वर्षापासून आहे, किती दशकापासून आहे, ही आता जनतेसमोर आलेली आहे. स्वतःच खासदार कबूल केले, ह्यात आनंद आहे आम्हाला.
दादा, एक
तुमच्या तुमच्या उमेदवारीत तुमच्या आला का दादा बापू असं वगैरे?
मी आधी सांगितलेलं आहे की दादा म्हणजे वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हा वाद ज्या दिवशी राजाराम बापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं, व्यक्ती गेलेला आहे, वाद संपलेला आहे. आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपला आहे. काही लोकांना हा वाद अजूनही तेव्हा ठेवायचा असेल तर त्यांनी खुशाल ठेवावा, आम्ही ह्याला घाबरत नाही. आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण आमचे मित्र दिलदार आहेत, आम्हाला आमचे मित्र मदत करणार. आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे, ह्याचा मला अभिमान आहे. मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे.
एक तर टीका टिप्पणीवर टीका केली गेली अनेक वेळा संजय काकांच्याकडून, तो एक मुद्दा. दुसरा, काँग्रेसच्या नेत्यांच्यावर टीका करताना स्वतःच्या पक्षातल्या भाजपांच्या भाजपमधल्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा टीका केली गेली, त्यांना बघून घेण्याचं, हिशोब देण्याची भाषा केली गेली. म्हणजे त्यांच्यावर भाजपमधले सुद्धा काही लोक नव्हते, फक्त दिलदार शत्रूच्या जीवावरच ती निवडणूक लढवली असं वाटतंय तुम्हाला?
नाही, हे बघा, त्यांच्या भाजपच्या अंतर्गत पक्षात काय होते आणि ते लोक कुठे मतदान करतात ह्याच्याशी माझा विषय नव्हता. मला सामान्य मतदान त्यांच्या पक्षाचे सुद्धा करत होते, कारण त्यांना दिसलं की उमेदवार चांगला. हे शिस्त पक्ष शिस्तभंगाची कारवाई किंवा पक्षनिष्ठेची बा बाता काका करतात हे बघून मला खूप आश्चर्य वाटलं, कारण काका तरी त्यांच्या पक्षाशी कधी एकनिष्ठ होते. काकासुद्धा प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विधानसभेच्या उमेदवारांच्या सुद्धा विरोधात जात असताना जिल्हा परिषद असो, महापालिका असो, या निवडणुकीत सुद्धा आतून एका बरोबर आणि बाहेरनं एका बरोबर दिसायचे. गेले अडीच वर्ष Maharashtra त सत्ता असताना हे अडीच वर्ष कुणाच्या गाडीतनं फिरले हे जनतेला माहीत आहे आणि ते भाजपवाल्यांना माहीत आहे. आणि हा भाजपच्या कुठल्या तरी दबावाखाली त्यांना उमेदवारी दिली गेली आणि भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना वाटलं असेल की पुढे सगळं मॅनेज करून ह्याला परत निवडून आणू, कुठेतरी पुढची सेटलमेंट असेल, कदाचित कोणतरी ह्या पक्षातनं त्या पक्षात जायचं राहिलेलं तर जाणार असेल, मला माहीत नाही. पण माझ्यावर एकेरी टीका त्यांनी करत असती, त्यांची संस्कृती दाखवते. मी मात्र त्यांना काका सोडून उल्लेख केलेला नाही. माझी संस्कृती मला ते शिकवत नाही. मी आदराने बोलतो आणि मी अजूनही सांगतो, कुणी कसं काम केलं, निवडणूक संपलेली आहे. मी सगळ्यांचा खासदार, प्रत्येकाचा खासदार म्हणून पुढे येणार आहे. पण ज्या लोकांनी धाडसाने मला पाठिंबा दिला त्यांच्यासाठी मी सुद्धा प्रतिष्ठापणाला लावून सगळी ताकद त्यांच्या पाठीशी उभी करून येणाऱ्या निवडणुकीत, ह्या निवडणुकीत जी आमची आघाडी झाली ती अंतर्गत असो प्रेमाची असो, ही आघाडीच्या सगळ्या लोकांचा येणाऱ्या विधानसभेला विजयी होणारच, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आता निवडणूक झाली, काकांना पत्रकार बैठक घेऊन ह्या अशा गोष्टी हे करण्याचं कारण काय असेल?
काय झालेलं आहे साहेब की त्यांच्या कार्यकर्त्यांना आता लक्षात आलेलं आहे की आपला पराभव होतो, त्यामुळे आत्ताच कार्यकर्ते त्यांना सोडून जायला तयार झालेले आहेत. त्यांना कार्यकर्ते रोज फोन करून त्रास देतात, आ कसं काय करायचं, काय झालं काय झालं. ते फ्रस्ट्रेशन कार्यकर्त्याचं निदान चार तारखेपर्यंत तरी काहीतरी करून थांबवायचं आणि पुन्हा चार तारखेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांना माजी खासदार म्हणून काही किंमत मिळणार नाही. म्हणून आता जाता जाता शेवटची खासदार म्हणून एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर तरी खापर फोडायचा प्रयत्न करावा. मुळा ह्यासाठी ही कालचं त्यांचं शेवटची अखेरी खासदार म्हणून प्रेस आहे, तर तेवढं त्यांना समाधान झालं, बोलू दे. पण त्या प्रेसमध्ये सुद्धा, त्या पत्रकार परिषदेत त्यांच्या मनात असलेला राग दिसून आला. निष्कारण डॉक्टर विश्वजीत कदमांवर त्यांनी जे बोललेत त्यातनं पुढे काहीतरी कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न असेल, पण मी तुम्हाला सांगतो की विश्वजीत कदम एकटे नाहीत. विश्वजीत कदमांच्या मागे सांगलीची पूर्ण दादाप्रेमी जनता, कदम साहेबांना प्रेम करणारी जनता आहे. हा व्यक्ती Maharashtra चा भावी मुख्यमंत्री आहे, भारताचं काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही जरी झालं तरी आमच्या एकी तुटणार नाही.
पण त्यांना चीड का विश्वजीत तर काँग्रेसचं काम करणार, काँग्रेसच्या लोकांना मदत करणार असं काय?
मला तेच आश्चर्य वाटते की तुम्ही अशी अपेक्षा ठेवायची तरी कशाला. त्यांना वाटते महाविकास आघाडीचा एक व्यक्ती त्यांना मदत करतो म्हणून ह्यांनी पण करतील अशी कदाचित अपेक्षा आहे.
महाविकास आघाडी
त्याच्याशी दुसरं त्यांच्या हातातच काय राहिलं नव्हतं, पण त्यांनी का करावी आणि कोण करेल? कोण कुणाशी बांधील नाही आहे, कुणाचा ह्यात संबंध नाही. विश्वजीत कदम हे काँग्रेस पक्षाशी पूर्णपणे प्रामाणिक आहेत. महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे, भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि भाजपच्या पराभव होण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे ते प्रामाणिक इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या, म्हणजे मी प्रत्येक म्हणतोय, फक्त काँग्रेस नाही, काँग्रेसबरोबर डाव्या विचाराचे काही लोक असतील, आपचे काही लोक असतील, सगळ्या विचाराच्या लोकांनी तो निर्णय घेतला आणि तो पूर्ण वोट बँक ही माझ्याकडे शिफ्ट झालेली आहे आणि ही तुम्हाला निकाला दिवशी कळेल.
काल त्यांनी सांगितलं.
हे पहा, हे त्यांचा बळी त्यांचा बळी जाणार हे सगळ्यात पहिला बोलले कोण असेल तर ते बोलले माजी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर.
पैलवानच्या गरीब माणसं.
ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार आहे. मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्याचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच, पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे. आणि हा बळी कुणी दिला? ह्या ह्यांच्या दिलदारा मित्रांनी, शत्रूंनी, काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसांनी दिलेला आहे आणि हे जगाला माहीत आहे कुणी कुणाचा बळी दिला. हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला आहे. मलाही सहानुभूती आहे चंद्रहार पाटलांबद्दल. ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौघडीचं हा षडयंत्र आहे, हा पूर्णपणे फेल गेला, जनतेने ओळखला, म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे.
मग आता कुणाचं मगाशी बोलता बोलता बोलला विमान गुजरातला आता कुणाला उतरला?
नाही, मला आता ते माहीत नाही ते विमानाने जाणार का सायकलीने जायला लागणार, ही आता मला परिस्थिती माहीत नाही. आता विमानात बसायच्या कोण कोण परिस्थितीत राहील असं मला वाटत नाही. आता दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा, कोण कुठे जाईल करण्यापेक्षा आम्ही काँग्रेस पक्षाशी बांधील आहोत आणि माझा विजय हा अपक्ष म्हणून जरी होत असला तरी मी स्वतःला काँग्रेसचा एकनिष्ठ सामान्य कार्यकर्ता समजतो आणि जो आदेश काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत मला देतील त्या आदेशाप्रमाणेच माझी वाटचाल असणार.
नाही नाही आज कारवाई झाली का यापूर्वी पक्षाकडे?
नाही, मला तर अजून काय माहीत नाही, तुमच्याकडे काय वेगळी आली असेल माहीत नाही, माझ्यावर कारवाई होणार नाही हा माझा आत्मविश्वास आहे.
झाली का? नाही, ते विश्वजितने प्रयत्न केला होता कारवाई नको म्हणून, आम्हाला आम्हालाही माहित आहे, त्यांनी जाहीररित्या सुद्धा सांगितलं होतं. तर आज तुम्ही उपाध्यक्ष, काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून अजूनही त्या पदावर आहात, प्रदेश उपाध्यक्ष.
नाही, आता ते टेक्निकॅलिटी निवडणुकीच्या दिवशी काय राहील हे आता वकिलांनी बोलून विचारावं लागणार, पण मी मनानी तनानी मी पूर्णपणे काँग्रेसचाच आहे आणि काँग्रेस वाढीसाठीच आज, उद्या आणि परवा कायमचा प्रयत्न करत राहणार.
म्हणजे तुम्ही काय मला
नाही, तो तो प्रश्न नाही निवडून.
सर, मी स्वतः जिल्हाधिकारी साहेबांना मतदानाच्या आदल्या दिवशी भेट घेऊन सांगितलं की काही ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे की तुमचं नियमावली जी आहे त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं, त्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं की उजवीकडनं सुरुवात होणार, उजवीकडे पहिला बॅलेटिंग युनिट नंबर दोन, मग त्याला लागून त्याला डावीकडे त्याच्या बॅलेटिंग युनिट नंबर वन आणि त्याला लागून व्ही व्ही पॅट आणि त्याच्या पुढे कंट्रोल युनिट, ही क्रम असणार हे त्यांनी स्पष्ट सगळ्या ट्रेनिंगनं सांगितलेलं. त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या, कारण काही बदल होत आहेत. काही केंद्रावर जिथं उलटं बसवायचं दुपारपासून आदल्या दुपारपासून चालू होतं त्या बूथचे नंबरही मी आयु मी जिल्हाधिकारी साहेबांना म्हणजे आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवलेलं होतं. त्यांनी मला आश्वस्त केलं होतं की प्रत्येक ठिकाणी तसं ते निरोप देतील. मात्र आमच्या बेरजेप्रमाणे जवळ जवळजवळ सहाशे बावन्न ठिकाणी जिथं आम्हाला निरोप आला, सहाशे बावन्न ठिकाणी म्हणजे एक एक तृतीयांश ठिकाणी मशीन उलटे बसवले गेले. हे डावीकडनं म्हणजे बॅलेटिंग युनिट टू डावीकडे आणि बॅलेटिंग युनिट वन उजवीकडे बसवला बसवायचा प्रयत्न झाला. त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते सतर्क राहिले आणि सतर्क कार्यकर्त्यांनी ह्या मशीन बदलून घेतल्या. ह्याच्या पलीकडे जाऊन बाहेर प्रत्येक बूथच्या बाहेर मतदार यंत्राचा नमुन्याची चिठ्ठी लावायची असते. ही चिठ्ठी लावत असताना एक ते सोळा आणि मग सतरा ते वीस प्लस नोटा एकवीस अशी बाहेर चिठ्ठी लावायची ऐवजी जसं बॅलेट पेपरवर म्हणजे जे घरी मतदान झालं की मिलिटरी मतदान झालं त्या बॅलेटच्या मशीनवर ज्या पद्धतीनं मतदान करायचं होतं त्यात एक ते अकरा आणि पूर्ण बारा ते एकवीस होतं ते बाहेर लावण्यात आलं, ती चूक झाली. मी कुणावर आरोप ठेवत नाही आहे, पण प्रशासनाने ह्याबाबत जरा अजूनही काळजीनं काम करणं गरजेचं होतं. असं झाल्यामुळे कुठेतरी एखादा वयोवृद्ध माणूस चुकून दुसऱ्या बाजूचं मतदान दाबला असेल तर अडचण होऊ शकते. हे सोडून परवा एक घटना घडली, त्या ई व्ही एमच्या वेअरहाऊसपाशी अलार्म वाजला गेला. हेही सुद्धा खरं म्हणजे गोष्टी आधीच प्रिकॉशन घेणं गरजेचं होतं. हे सोडून दुसरी अडचण आता जी चालू आहे ती आहे की अजूनही बूथनिहाय मतदानाचे आकडे हे कन्फर्म झालेले नाहीत. कधी बावन्न टक्के, कधी चोपन्न, कधी अठ्ठावन्न, मग साठ, आता बासष्ट पॉईंट काहीतरी असे वेगवेगळे आकडे आले, आता फायनल आलेले आहेत. ह्यात अजूनही बॅलेटिंगनी जे मतदान झालेलं आहे, पोस्टल बॅलेटने जे मतदान झालेलं आहे त्याचा आकडा अजूनही आलेला नाही. कदाचित तो शेवटच्या दिवशी पण संधी असल्यामुळे येईल, पण किमान आज तोवर किती आलेत हे तरी आकडा रिलीज करणं गरजेचं होतं. आणि टक्केवारी तालुकावाईज दिलेली जरी असली तरी प्रत्यक्षात मतदान किती झालं बॅलेट वाईज, बूथ वाईज हाही आकडा आलेला नाही. आम्ही विनंती करतो की त्यांनी लवकर हे जाहीर करावं, म्हणजे संशय कुणाकडे राहू नये आणि ई व्ही एमचा घोळ करायचा प्रयत्न हा भाजपची लोकं करतील असा आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे आम्ही जास्तपणे ह्या पद्धतीनं सतर्क राहिलेलो आहे.
एनडीए सोबत राहणार का तुम्ही?
इंडिया सोबतच राहणार का तुम्ही?
हो हो मी आधीच सांगितलेलं आहे, मी माझी बांधिलकी इंडिया अलायन्सशी नाही आहे, माझी बांधिलकी माझ्या पक्षाशी आहे. माझा पक्ष जो माझे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत जो आदेश देतील त्या पद्धतीनं माझा निर्णय असेल.
आता सारखा पाऊस पडणार, सारखा सायरन वाजवण्याचा झाला.
नाही, भाजपला काही मतं कमी पडली तर जाणार का तुम्ही? भाजपला काही कमी पडलं?
काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत जो निरोप देतील त्या निरोपाप्रमाणे वागणार.
आता या घडीला आत्तापर्यंत कारवाई झालेली आहे का? तुमचं पद कायम आहे का?
नाही नाही कुठलीही कारवाई झालेली मला तर माहीत नाही, परस्पर झाली असेल मला माहीत नाही, होणार नाही हा मला आत्मविश्वास.
हा प्रश्न.
मतदाना दिवशी जो काही टेक्निकली गोंधळ झाले सगळे मशीनचा क्रम बदलण्यापासून आता.